महाराष्ट्राचे राज्यपाल बनले देशाचे नवे उपराष्ट्रपती, राधाकृष्णन यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतं. इंडिया आघाडीचे खासदार फुटले. भाजप NDAचे उमेदवार CP Radhakrishnan हे देशाचे नवे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. उपराष्ट्रपती पदासाठी आज झालेल्या निवडणुकीत CP Radhakrishnan विजयी झाल्याने महाराष्ट्राचे माजी राज्यपाल आता देशाचे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. तर माजी उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी भाजपकडून कोणाला संधी मिळणार अशी चर्चा सुरू असताना भाजपाने नेहमीप्रमाणे एक नवे धक्कातंत्र दिले. CP Radhakrishnan यांना उमेदवारी देत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. दुसरीकडे महाविकास आघाडीने बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली होती. अखेर आज झालेल्या मतदानानंतर राधाकृष्णन यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. CP Radhakrishnan यांची झारखंडनंतर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. माजी राज्यपाल रमेश बैस यांच्या जागी राधाकृष्णन यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. याआधी ते झारखंडचे राज्यपाल होते. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू असताना राधाकृष्णन यांनी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तर महाराष्ट्रातून ते आता थेट दिल्लीच्या उपराष्ट्रपतीपदासाठी विराजमान झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.